त्या ह्याच्यात मला आठवतंय अजूनही, आता विनोद पण इकडे आहे, तर आम्ही एखाद्या पार्टनरशिपला पिचवरती पतंग आला, तर आम्ही दोघे बॅटिंग करत असताना आमचे मित्र <laughs> तिकडे पतंग उडवायला लागले बॅटिंग करताना. ते सरांनी बघून ठेवलेलं, कारण सर ऑलवेज लपून बघायचे मॅच. कधीच असे समोर येऊन टेंटमध्ये बसतील वगैरे कधीच नाही. ऑलवेज झाडाच्या मागे कुठे ना कुठे. इनफॅक्ट जिकडे आपण आता होतो एक तासाआधी, तिकडेही सर उभे राहून मॅच बघायचे. आणि त्यांची फेवरेट फेवरेट स्पॉट होता जो मागे आमच्या इकडे कामत मेमोरियलचं जे टेंट लागायचं, बरोबर त्याच्या मागे सर उभे राहायचे. टेंटच्या मागे असायचे, त्यांची स्कूटर पार्क केलेली असायची आणि तिकडनं ते जस्ट असे आडवे होऊन ऑलवेज असे बघायचे मॅच, की ना काय, आणि ते पॉइंट्स नोट करत असायचे. तर त्यावेळेला नुसतं मी एवढंच एक वाचलेलं, विनोद काईट, आणि त्यानंतर एक स्क्वेअर कटचा मी आवाज ऐकला होता. ते ते झालं होतं क्रॉस मैदानवरती. पण अशा गोष्टी है ना आमच्याबरोबर सदैव राहतील. सर एक मी म्हणेन की अ, चालते फिरते एक जनरल स्टोअरच होतं की त्यांच्याकडे सगळं काही मिळू शकायचं आणि अबाव ऑल केअरिंग होते, कारण बऱ्याच वेळेला प्लेयर्सना इंजुरीज व्हायच्या आणि ते तात्पुरता डॉक्टरांकडे पोहोचेसपर्यंत काही ना काहीतरी मेडिकेशन देऊन ते ती सिच्युएशन कशी आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवता येईल ते बघायचे. तर अ, ते म्हणजे आज फिजिओज असतात आणि बरेचसे लोक आहेत, डायटिशियन आणि सगळं. सर ऑल इन वन एक ट्रू ऑलराऊंडर होते आमचे.